bhagwangadaवर राजकीय भूमिका घेत बीड प्रकरणात धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानं गडाचे महंत namdev shastri maharaj चांगलेच वादाच्या भोवऱ्यात सापडले. स्वतः न्यायाचार्य असूनही एकतर्फी भूमिका घेतल्यानं चहूबाजूने त्यांच्यावर टीकेची झोड उठवली जाते. मात्र त्यांना न्यायाचार्य ही पदवी कुणी आणि कशी दिली? नामदेवराव शास्त्री महाराज हे महाराष्ट्रातील पहिले आणि शेवटचे न्यायाचार्य आहेत असं का म्हटलं जातं? त्यांचा वारकरी संप्रदायाशी न्यायाचार्य पदवीचा काय संबंध आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. संत भगवान बाबा हे वारकरी संप्रदायातील संत होते. त्यांनीच भगवानगडाची निर्मिती केल्याचं सांगितलं जातंय. अर्थात धौम्य ऋषीच्या पादुका असल्यानं या ठिकाणाला धौम्यगड किंवा धुम्यागड म्हणून ओळखलं जायचं. पण धर्मरक्षणासाठी भगवान बाबांनी भक्तांना एकत्र करून भक्तीचा गड उभारण्याचं काम केलं. त्यामुळे धौम्यगड हा bhagwangad म्हणून ओळखला जावा असं तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी जाहीर केलं होतं. हा गड अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात असून लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. भगवान बाबांच्या नंतर भीमसिंह महाराज आणि भीमसिंह महाराजांच्या निधनानंतर भगवानगडावरील गादीचे उत्तराधिकारी म्हणून namdev maharaj शास्त्रींची निवड झाली. नामदेव शास्त्रींना भगवानगडाची जबाबदारी देण्यात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची महत्वाची भूमिका होती. नामदेवराव शास्त्री हे पारंपरिक वारकरी संप्रदायातील प्रख्यात असे प्रवचनकार आणि कीर्तनकार असून त्यांचं सुरुवातीचं शिक्षण हे आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थेत झालं. पुढे त्यांनी पुणे विद्यापीठातून MA करून वारकरी संतांची कूटनीती या विषयावर तत्कालीन मराठवाडा विद्यापीठातून PhD पदवी संपादन केली. ज्ञानेश्वरीचे गाडे अभ्यासक म्हणून महाराष्ट्रभर त्यांची विशेष ओळख आहे. भगवान बाबांचा वारसा पुढे चालू ठेवत त्यांनी तिथल्या मंदिराचा मोठा विकास केलाय. आळंदी, पंढरपूर, पैठण आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भगवानगडाचे मोठे मठ त्यांनीच उभारले आहेत. तसेच bhagwangad येथे संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचं भव्य मंदिर उभारण्यात येणार असून वारकरी शिक्षण देणारं ज्ञानेश्वरी विद्यापीठ देखील 2004 साली स्थापन हे त्या भगवानगडावर झालेलं आहे. आता आपण पाहूयात डॉक्टर नामदेव शास्त्रींना न्यायाचार्य ही पदवी कशी मिळाली. संस्कृत साहित्यामध्ये 3 वर्ष अभ्यास केल्यास त्यास शास्त्री पदवी दिली जाते. त्यापुढे 2 वर्ष पदव्युत्तर शिक्षण केलं तर संबंधित व्यक्तीला आचार्य म्हटलं जातं. हिंदू तत्वज्ञानामध्ये 6 दर्शन अर्थात 6 शास्त्र, सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, मीमांसा आणि वेदांत या 6 दर्शनांना षडदर्शन म्हणून असंही देखील ओळखलं जातं. त्यामध्ये गौतम ऋषींनी न्याय दर्शनाची स्थापना केली, त्यांनी ते लिहिलं. कानद ऋषींनी वैशेषिक दर्शनाची, कपिला मुनींनी सांख्य दर्शन, पतंजली महर्षींनी योग दर्शनाची, महर्षी जैमिनींनी मीमांसा दर्शनाची, तर महर्षी वेदव्यासांनी वेदांत दर्शनाची स्थापना केली. भारतीय दर्शनशास्त्रात वेदांना मानणाऱ्या दर्शनांना आस्तिक दर्शक म्हणतात, तर वेदांना मानत नसणाऱ्या दर्शनांना नास्तिक म्हणतात. चार्वाक, बौद्ध आणि जैन दर्शन ही नास्तिक दर्शनाची उदाहरणं आहेत. हिंदू तत्वज्ञानातील या 6 शास्त्रांची थोडक्यात अतिरिक्त माहिती तुम्हाला दिली असली तरी या व्हिडिओच्या दृष्टिकोनातून आपल्याला न्यायशास्त्र आणि न्यायाचार्य ही संकल्पना याबद्दलची माहिती जाणून घ्यायची आहे. मुंबईतील कांदिवली इथल्या श्री गुरु श्री 1008 स्वामी काशिकानंद गिरीजी महाराज द्वादश दर्शनाचार्य यांच्या आनंदवन आश्रमात namdev maharaj shastri यांनी न्यायशास्त्राचा अभ्यास केला. गुरुकुल पद्धतीनं तिथं 9 वर्षांचं न्यायशास्त्राचं शिक्षण घेऊन वाराणसी विद्यापीठाची न्यायाचार्य ही पदवी त्यांनी संपादन केली. आपण जर न्यायाचार्य म्हणून गुगलवर सर्च केलं तर namdev maharaj shastri यांचं नाव समोर येतं. याचा अर्थ महाराष्ट्रात न्यायाचार्य म्हणून namdev maharaj shastri हे एकमेव असू शकतात असं ते स्वतः देखील सांगतात. आणि यापुढे महाराष्ट्रात कुणीही न्यायाचार्य ही पदवी संपादन करू शकणार नाही, कारण न्यायशास्त्राचं शिक्षण देणारे त्यांचे गुरु, सर्व शास्त्रांचे अभ्यासक द्वादश दर्शनाचार्य महामंडलेश्वर स्वामी काशिकानंद गिरी हे आज हयात नाही आहेत. आणि namdev maharaj shastri यांनी देखील यांच्या संदर्भातला कुठला त्यांचे सध्या शिष्य या संदर्भात काम करत नाहीये. न्यायशास्त्र आणि वारकरी संप्रदायाचा काही थेट संबंध आहेत का ते पाहूयात. हिंदू तत्वज्ञानामध्ये 6 दर्शन आणि शास्त्र असली तरी वारकरी हे एक स्वतंत्र दर्शन असल्याचं काही जण मानतात. त्यामुळे न्यायशास्त्र किंवा न्यायाचार्य याचा तेवढा संबंध वारकरी संप्रदायाशी येत नाही असं देखील या संदर्भात बोललं जातं. दर्शन तत्वज्ञानातील न्याय शाखेचा अभ्यास म्हणजे सोप्या भाषेत तर्काचा अभ्यास. दर्शन तत्वज्ञानातील वेदांत तर्क आणि विवेकवाद या दोन वेगळ्या संकल्पना देखील असल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. तुकोबारायांच्या काळात रामेश्वर शास्त्री हे ज्यांचे विरोधक, जे आधी शास्त्री होते, नंतर मात्र ते तुकोबांना शरण आल्यानंतर संत किंवा त्यांचे दास झाले. त्यामुळे अर्थातच शास्त्री या पदवीपेक्षा संत हे मोठे असतातच. वेदांत तर्काबद्दल सांगताना तुकोबाराय म्हणतात, तार्किकाचा टाका संग पांडुरंग स्मराहो. तुकोबारायांच्या काळात देखील वेदांत न्यायशास्त्राचे ज्ञान घेणारे होते. ते तुकोबारायांना विचारायचे की अमुक तमुक तुम्हाला किती ज्ञान आहे, त्यावर तुकोबाराय म्हणायचे अशा लोकांमुळे मला त्रास होतोय म्हणून मी वनात जातोय, या तर्कशास्त्रामुळे माझं पांडुरंगावरचं प्रेम कमी होईल म्हणून मी वनात जातो. आणि ते लोकांना देखील सांगायचे की तुम्ही अशा तार्किक लोकांचा संग टाळा. न्यायाचार्य ही पदवी न्यायशास्त्रातील पदवी आहे. वारकरी संप्रदायात मात्र अशा स्वरूपाच्या कुठल्याही पदव्या नसतात. या पदवीचा थेट वारकरी संप्रदायाशी देखील तेवढा संबंध येत नाही. वारकरी हे स्वतंत्र दर्शन असल्याचं बहुतेक जण मानतात आणि काही जणांना ते शिकल्याचं तेवढं महत्व वाटत नाही. मात्र शास्त्राचा अभ्यास केला हे सांगणं जास्त महत्वाचं वाटतं. अर्थात असं असलं तरी दर्शन तत्वज्ञानात न्यायशास्त्राला आणि न्यायाचार्य या पदवीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. त्यासाठी कठीण अभ्यास करून परीक्षा द्यावी लागते. 9 वर्ष namdev maharaj shastri यांनी गुरुकुल पद्धतीनं आपल्या गुरुच्या सानिध्यात ही शिक्षा घेतली आणि नंतर वाराणसी विद्यापीठातून त्यांना न्यायाचार्य ही पदवी बहाल करण्यात आली. मात्र न्यायाचार्य असूनही बीड प्रकरणात त्यांनी एकतर्फी भूमिका घेतल्यानं आपण कोणता न्याय करताय असा थेट सवाल त्यांना सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारला जातोय. bhagwangadaवर राजकारण नको म्हणत पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा रद्द करणाऱ्या नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा देऊन राजकीय भूमिका का घेतली असा प्रश्न विचारला जातोय. आणि त्यामुळे हा एक प्रकारचा पंकजा मुंडेंवर अन्याय आणि धनंजय मुंडेंना अभय असं नाही का, असा देखील जो प्रश्न आहे तो समाज माध्यमांमधून विचारला जातोय. त्यांनी आपलीच भीष्म प्रतिज्ञा तोडल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.